नमस्कार मंडळी, Laganantar Hoilch Prem ह्या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये इंटरेस्टिंग भाग असा पाहायला मिळणार आहे. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल अनिशा पार्थला विचारत असते, ही रूम तर काव्याची आहे ना? यावरती पार्थ तिला म्हणतो, अहो असं काय करता, काव्याची रूम नाही, ही माझी रूम आहे. ह्यांनी माझ्या रूमवरती काबीज केलेला आहे, फक्त नावावरती माझ्या आहे आणि बाकी सगळा हक्क ह्या माझ्या रूमवरती दाखवतात. त्यानंतर काव्या पार्थकडे रागाने पाहत असते आणि पार्थ सगळं काही मनमोकळेपणाने अनिशाला सांगत असतो आणि त्यानंतर खूप गोड आणि रागाने काव्या पार्थकडे पाहायला लागते. त्यानंतर काव्या रागावली आहे हे समजताच पार्थ शांत बसतो आणि काहीच म्हणत नाही. तर इकडे आपल्याला पाहायला मिळेल नंदिनीने वसुआत्याला सरळ प्रश्न विचारलेला आहे आणि ती तिला विचारते की तुम्हाला पाहून पिहू इतकी घाबरते का वसुआत्या? त्यानंतर वसुआत्या म्हणते, तुझ्या मनात जे काही आहे ते सरळ आणि स्पष्ट बोल नंदिनी, कोणतेही आरोप माझ्यावरती करू नकोस. त्यानंतर पिहू रडतच नंदिनीला सगळं काही घडलेला प्रकार सांगत असते आणि ती तिला म्हणते की मला वसुमावशीने धमकी दिली होती, मला वॉर्निंग दिली होती की मी जर सत्य तुला सांगितलं तर ते सत्य बाहेर आल्यानंतर मी तुला आणि तुझ्या आईबाबांना दोघां तिघांनाही घराच्या बाहेर काढून टाकेन आणि त्यामुळे मी हे सत्य तुला सांगू शकले नाही वहिनी, मला माफ कर, अशी ती तिला माफी मागत असते आणि ती खूप गयावया करून सगळं काही सांगण्याचा प्रयत्न करत असते. हे सगळं ऐकल्यानंतर नंदिनीला खूप मोठा धक्का बसतो आणि नंदिनी म्हणते, स्वतः इतक्या खालच्या थराला जाऊ कशा शकतात असा विचार करत नंदिनी म्हणते, मी त्यांचा खरा चेहरा सगळ्यांसमोर उघड करणार.